हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण होळी स्पेशल मस्त अशी गुबगुबीत आणि एकदम टमटमीत फुगलेली पुरणपोळी पाहणार आहोत. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप he recipe पाहायला मिळेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर इथे पहा मस्त इथे आपली पोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तर इथं तुपासंगे किंवा आपण दूध पोळीसुद्धा खाऊ शकतो. एकदम मस्त अशी ही पोळी तयार होते. तर इथे पहा मस्त अशी टमटमीत फुगलेली आपली ही पोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला या पद्धतीने पोळी जर करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाट्या भरून डाळ स्वच्छ निवडून धुवून स्वच्छ भिजवून घेतलेली आहे. तर मी ही डाळ अर्धा तासासाठी भिजवून घेतली. तर या वाटीनेच मी या दोन वाट्या घेतलेल्या आहेत. तर इथं आपल्याला कुकरमध्ये डाळ शिज डाळ शिजवायची आहे. तर इथं मी ही भिजवलेली डाळ या कुकरमध्ये घालून घेतली. नंतर आपल्याला यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवरती पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी. तर ज्या वाटीने आपण डाळ मोजलेली आहे त्याच वाटीने आपल्याला चार वाट्या पाणी यामध्ये घालायचं आहे. आपल्याला या आपण यामधील येळवणीसुद्धा काढणार आहोत. त्यासाठी तर मी दोन वाट्या दोन वाट्या डाळीसाठी चार वाट्या पाणी ओतून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये अगदी पाव चमचा हळद आणि एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. तेल टाकल्याने आपली डाळ उतू जाणार नाही, त्यासाठी तेल टाकायचं आहे. नंतर न व्यवस्थित हलवून मी कुकरचं झाकण लावून घेतलं. याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी तर मी आधीच ताटामध्ये सुजीच्या चाळणीने बारीक अशी आपली ही कणिक चाळून घेतलेली आहे. इथं मी तीन कप भरून पीठ घेतलेलं आहे. आता मी हे पीठ मळण्यासाठी एका ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा भरून हळद घातलेली आहे. आपण हळदीच्या पाण्याने जर कणिक मळली तर आपल्या कणकीला मस्त असा हलकासर पिवळसर रंग येतो. तर इथं मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण ह्याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत मी ह्याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेते. तर इथे पहा अशा पद्धतीने मी ही कणिक भिजवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या कणकीमध्येच पाणी वतून ठेवायचं आहे, म्हणजे आपली कणिक एकदम मऊसूद होते. यासाठी मी यामधील पाणी राहिलेलं यामध्ये वतून घेतलं. अजून एक ग्लास भरून मी पाणी ह्यामध्ये वतून घेतलेलं आहे.
तर कणिक बुडेल इतकं पाणी वतून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून हे अर्ध्या तासासाठी अशीच कणिक भिजवून ठेवायची आहे. तर हे असंच साईडला ठेवून देऊया. इथे पहा आता आपला कुकरसुद्धा झालेला आहे. याच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर थंड झाला की आपण पाहूया डाळ शिजली की नाही. तर इथं आपलं भरपूर असं येळवणीसुद्धा राहिलेलं आहे. तर इथं मी डाळ शिजली की नाही ते पाहते. तर इथं एकदम मस्त अशी मऊसूद आपली डाळ शिजलेली आहे. तर आता आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. त्यासाठी इथं मी एक पातेलं घेऊन त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवून त्याच्यावरती आपल्याला पूर्ण ही डाळ गाळून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जे पातेल्यामध्ये येळवणी राहतं त्याची आपल्याला कटाची आमटी बनवता येईल. तर इथं मी थोडीशी डाळ आमटीसाठी बाजूला काढून ठेवलेली आहे. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आमटीचा सुद्धा नक्की येईल, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर इथं मी येळवणी पण काढून ठेवलेली आहे. तर आता आपल्याला या शिल्लक राहिलेल्या डाळीला मस्त असा चटका द्यायचा आहे. तर इथं मी कढई घेऊन त्यामध्ये ही सर्व डाळ काढून घेतलेली आहे. पूर्ण असं निथळून घ्यायची डाळ, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी येणार नाही. तर इथं मी पावभाजी मॅशरने व्यवस्थित अशी आपली ही डाळ मॅश करून घेते. अगदी पाच ते दहा मिनिट हे व्यवस्थित मी डाळ मॅश करून घेतलेली आहे. अगदी बारीक जर मॅश केली तर आपल्याला पुरण परत वाटण्याची गरज पडत नाही या पद्धतीने जर केलं तर, किंवा तुम्ही असा जरी चटका दिला तरीसुद्धा चालेल. तर अगदी ही सोपी पद्धत आहे, त्यासाठी मी या पद्धतीनेच पुरणाला चटका देते. तर अशा पद्धतीने मी ही पूर्ण डाळ अशी बारीक वाटून घेतलेली आहे. यामध्ये सतत आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर इथं मी दोन वाट्या भरून डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो डाळ, त्याच्यासाठी अर्धा किलोच गूळ वापरलेला आहे. तर इथं दोन कप भरून गूळ घेतलेला आहे. खिसून घ्यायचा गूळ म्हणजे पटकन असा यामध्ये मिक्स होतो. तर मी यामध्ये हा सर्व गूळ मिक्स करून घेते. आपल्याला हे गॅसवर ठेवण्याच्या अगोदरच करून घ्यायचं आहे मिक्स, म्हणजे पटकन असा मिक्स होतो गूळ त्यामध्ये. नंतरच आपल्याला ही कढई गॅसवरती ठेवायची आहे. तर इथे मी हे पूर्ण असं मिक्स करून घेतलं. आपलं हे डाळ गरम आहे तरी तर आपला गूळ एकदम पटकन असा विरघळत आहे, तुम्हाला दिसतच असेल.
तर इथं मी नंतरनं मिक्स झाल्यानंतरनं गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. तर अगदी एकसारखं हलवत आपल्याला या पुरणाला मस्त असा चटका द्यायचा आहे. तर एकसारखं हलवत मी व्यवस्थित असं आपलं हे पुरण घट्ट होईपर्यंत छान असं हलवून घ्यायचं. पुरण आपलं खाली लागेल त्यासाठी एकसारखं असं हलवत राहायचं आहे आपल्याला. तर इथं गूळ मिक्स केल्यानंतरनं हे पुरण एकदम पातळ असं झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पुरण एकदम घट्ट होईपर्यंत छान असं परतत राहायचं आहे. तर इथं ही कढई एकदम पातळ आहे, त्यासाठी मी इथं दुसऱ्या कढईमध्ये हे पुरण पूर्ण असं काढून घेणार आहे आता. तर इथं मी दुसऱ्या कढईमध्ये हे पुरण काढून घेतलं. तर कढईला अगदी लागत होतं, खाली करपत होतं, त्यासाठी मी दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलं. तर परत एकदा मी हे पुरण गॅसवरती ठेवून व्यवस्थित असा ह्याला चटका देत आहे. तर इथं मी हे पुरण चटका देण्यासाठी मला पंधरा मिनिट लागलेलं आहेत. तर यामध्ये आता आपल्याला वेलची पूड घालायची आहे. एक चमचा भरून साजूक तूप घालायचे, म्हणजे आपल्या या पुरणाला छान असा फ्लेवर येतो आणि आपली ही पोळी एकदम टेस्टी अशी लागते. एक चमचा भरून इथं वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आणि तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहिल्या पुरणामध्ये आणि आताच्या पुरणामध्ये तुम्हाला फरक जाणवतच असेल. तर एकदम घट्टसर आपलं पुरण झालेलं आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. तर जायफळ नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण जायफळने खूप छान अशी टेस्ट येते. तर इथं व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी. परत दोन ते तीन मिनिट मी व्यवस्थित असं मिक्स करून आता आपलं पुरण एकदम परफेक्ट झालं कसं ओळखायचं, तर इथं मी आपल्या पुरणाचा व्यवस्थित असा गोळा तयार होत आहे आणि आपलं हे उलथणं असं उभं केलं की पटकन असं उभं राहत आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल, आपलं उलथणं असं खाली पडत नाही. आपलं हे पुरण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. नंतर हे पुरण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आपलं हे पुरण थंड झालं की अजून थोडंसं घट्ट होतं, त्यासाठी या स्टेजलाच मी हे पुरण काढून घेतलेलं आहे. तर हे असंच दहा मिनिट मी थंड करून घेते. नंतर ना आपल्याला पुरणाच्या पोळ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर इथं आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. तर या कणकीमधलं पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी एक पातेलं घेऊन त्यामध्ये हे सर्व पाणी असं काढून घेतलेलं आहे. तुम्ही हे पाणी फेकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी या कणकीमधलं पाणी पूर्ण असं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कणिक छान अशी मऊसूत करून घ्यायची. तर हाताने व्यवस्थित अशी मऊसूत करून घ्यायची, म्हणजे अगदी सैलसर आपली कणिक तयार होते. या पद्धतीने मी थोडंसं तेल लावून एकदम मऊसूत आपली ही कणिक तयार करून घेतलेली आहे. तर अगदी मस्त भिजलेली आहे कणिक. तर आता आपल्याला याच्या मस्त अशा पोळ्या लाटाय घ्यायच्या आहेत. तर इथे मी तुम्हाला कणिकसुद्धा दाखवते. तर आपलं पुरणसुद्धा एकदम मस्त तयार झालेलं आहे. थंड झालं तर अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर इथं मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. तर इथं मी कणकेमधला अगदी छोटासा उंडा काढून घेणार आहे. या पद्धतीने मी छोटासा उंडा काढून घेतलेला आहे आणि त्याच्या तिप्पट आपल्याला पुरणाचा सुद्धा उंडा घ्यायचा आहे. आता मी असे थोडंसं हाताला पीठ लावून अशी या कणकीची वाटी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हे पुरण भरून घ्यायचं आहे. भरपूर पुरण घालून जर आपण पोळी केली तर अगदी मस्त लागते खायला. तर या पद्धतीनेच मी या कणकीमध्ये हा पुरणाचा उंडा भरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी हा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचं तोंड असं पॅक करून व्यवस्थित असं याची पोळी छान अशी पातळसर लाटून घ्यायची आहे. तर हे पिठामध्ये बुडवून आपल्याला याची मस्त पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर अगदी हलक्या हाताने थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपला गॅसवरती तवासुद्धा छान तापलेला आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल तर अगदी मस्त असं कडेपर्यंत आपल्या पुरणाच्या पोळीमध्ये पुरण पसरलेलं आहे.
तर इथं आपली पोळीसुद्धा लाटून झालेली आहे. तर इथं मी तव्यावरती आपली ही पोळी टाकून घेतलेली आहे. तर आपल्या ह्या पोळीला लगेच हात लावायचा नाही, तर दोन ते तीन मिनिट झाल्यानंतरच आपण ही पोळी उलटून घ्यायची. पहिल्यांदा आपण ही पोळी हातानेच उलटून घ्यायची, म्हणजे अजिबात आपली ही पोळी फुटणार नाही. तर नंतरनं मी उलटून घेतल्यानंतरनं थोडंसं त्यावरती तेल लावून घेते. आपल्याला दुसरीही बाजू आपल्याला हातानेच उलटून घ्यायची आहे, म्हणजे आपली पोळी अजिबात फुटणार नाही. तर इथे पहा, मस्त अशी टम फुगलेली आपली ही पोळी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी या सर्व पोळ्या तयार करून घेणार आहे. तर या होळीमध्ये तुम्ही ही पुरणपोळी नक्की करून पहा. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर अगदी मऊसूत आणि एकदम गुबगुबीत टुमटुमीत आपली ही पोळी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशीच पोळी करून पहा आणि आपला हा पुढचा व्हिडिओ कटाच्या आमटीचा सुद्धा येणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अशाच नवीन नवीन छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.